आपले कान कच्चे ना,
हम्म.
है ना, आपले कान कच्चे, त्याच्यामुळे आपण काही बोलू शकत नाही.
झाड पुसाच्या महिन्यात
अच्छा अच्छा अच्छा.
ताण द्यावं लागत, पाणी द्यावं लागत नाही आता.
आता मामा तुम्ही जर या मोसंब्या लावल्या समजा एकदा, तर तुम्हाला किती वर्ष बरं पीक पीक घेऊ शकतात तुम्ही?
हे दहा वीस वर्ष.
दहा वर्ष वर्ष घेऊ शकतात
हा, वीस वर्ष चालते.
होय.
हा, वीस वर्ष नंतर मग खराब होती ती आपोआपच.
मग नंतर तोडून टाकायचं समजा, आपोआपच खरं.
आणि मग काढून टाकायची दुसरी.
अच्छा.
हम्म.
तर बघा भावना बहिण, मला काय माहिती नव्हतं, मला वाटलं की एकदा लावलं तर जन्मभर ते चलते. तर
नाही नाही. <laughs> गेलो भरले ते.
<laughs> दादा कसे हसायला तिकडे, मला तसंच वाटलं की वा, म्हणलं एकदा लावलं की जन्मभर चलतेच मस्त पैकी.
नाही नाही, ते आता त्याला यायला लागत पाच वर्षाला फळ येते लावल्यापासून पाच वर्षाला.
<laughs> होय, म्हणजे लावल्यावर पाच वर्षांनी फळ येते का मामा?
हा,
टाकणं लागतं दोन तीन वर्ष.
होय होय, मग काय फायदा आहे बरं मामा त्याच्यामध्ये?
बारीक बारीक. काय नाही
पाच वर्षाला पाणी द्यायला लागत आधी.
होय बरं का मावशी ना म्हणलं तर मोसंब्या खा, लेकरं खाते ना.
नाही इकडून सावली बस.
हे बघा, आहे का, मी आल ना तर मावशी कधी पण मला काय ना काय काय ना काय देतच राहतात. म्हणजे म्हणतात मै लेक आली तर लेक घेऊन जाईन नातवायला खायला, आहे की नाही बरं. तर असं मावशी एक माईच्या नात्याने मला देत राहतात काही ना काही काय ना काही.
पोरं येत नाही वारं.
लसूण आण, लसूण गेल्या वेळेस लसूण दिला होता, मिरच्या दिल्या होत्या, अजून काय दिलं होतं का ना माहिती, डाळ दिली होती, तुरीची डाळ. <laughs> देतात बरं का मावशी मला काही पण देतात. तर म्हणलं चला आता बोलावत मावशीला दोन शब्द आणि यावात. होय, ऊन एवढं लागायला एवढं लागायला तुम्हाला काय सांगू, तर मरणाचं ऊन लागायला लागले, गरम तर अंग झाले. आणि याच्यामुळे <laughs> ते आता बाय काय पडतच नाही बाई, काय सांगू. फुलाचं झाड बघा किती मस्त नाही का, पाहिलं का? य य य य कुत्र्याला बोल बोल नाही, दुसरी कुत्री कुठे गेली काय माहिती. म्हणलं बहिण दाजीचं सगळं सफाच करून टाकले. हा दाजी, बाय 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 बाय, सगळं सफाच करून टाकले. चांगलं चांगलं लागतंय तिला. भाकर टाकली आहे की नाही.
काय नाही कोण होती?
You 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 you
पण
ये ये
तिकडे अलीकडे त्याला त्याला पलीकडे टाकू.
you you you
ते नाही खालतं मागे त्याला ते बाहेर.
जळ जळके. तर आता मी जास्त नाही बोलू शकत आहे, कारण की ते लोक व्हिडिओ बघताय आणि आधीच आमच्या सासऱ्याने आम्हाला सांगितलं की बाबा आमच्यावर काही व्हिडिओ व्हिडिओ काही काढू नका आणि सुनबाई व्हिडिओ काढती म्हणे, तर काय कृपा करा आमच्यावर मेहरबानी करा आणि व्हिडिओ काय काय काढू नका, उगा आमची बदनामी करू नका. तर त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही आहे, पण असो काय बात नाही. होय दाजी, त्यांची शेती आपण काय तरी पण या दाजीला मी पहिलेच बोलले होते बरं का की दाजी नको नको आपण नाही करायची आहे की नाही दाजी.
हम्म.
पण हे दाजी लयच नाही मला करायची, माझ्या चुलत्याची शेती, माझ्या चुलत्याची शेती, आणि दुसरे लोक हे करून घेतेन, नावावर करून घेतेन, असं तसं गरीब आहे असं मग तसं म्हणून म्हणून गरीब ते त्यांना काय येतंय का, त्यांना काय समजतंय का. कारण की पहिल्या एका माणसाने असंच हे केलं ते त्यांच्यावर दादागिरी करून सही ना हे हडपण्याचा कोशिश केली ती. आम्ही पैसे दिले होते, नंतर पैसे दिले त्यांनी आम्हाला, असं काय नाही. पण मग आपण ते म्हणतात ना ज्याचं करावं भलं ते म्हणतं महच खरं आहे ना, अशी गोष्ट आहे. मी जास्त काय बोलणार नाहीये, पण आता आपण नाही करणार आहे याच्यानंतर. ही आता एवढीच बार केली आता, हे बघा. आणि काय लय वर्ष नाही, दोन तीन वर्ष झालं आपण करायला लागलो. दाजी तुम्ही काय बोलणार काय याच्यावर?
तर ते काय नाही बाबा, जमलं काम करू.
दाजी दमले तर काम करून बघा आहे का, आपल्या वळणावरलं काढून घेतले दाजीने. हे लय गवत झालतं तर मग गवत काढून घेतले दाजीनं, आहे का.
जास्त करू. याला साफ करून घेऊ. खराटा आणून साफ करून घ्या. नाही तिकडून हवाच येत नव्हती.
वय दाजी, तुम्हाला मी म्हणले होते ना, म्हणले होते का नव्हते मागं की नका करू म्हणून वावर.
हम्म. काय नका करू हो.
हां, म्हणजे तुमच्या आता चुलता समजा म्हणायला की आम्हाला नाही करायचं, तुम्ही मला आधीच म्हणले होते का नव्हते करू नका म्हणून तुमचं चुलत्या शेती म्हणले होते का नव्हते, खरं सांगा. पण यांना काय वाटलं माहिती आहे का, यांना वाटलं ही लय नसाड्यावानी करती, नसनस करती, हिला नको वाटते तर सासू सासरे म्हणून ही असं म्हणायचं, असं वाटायला यांना.
अरे बाबा, असतेच काही लोक लावून देणारे, जाऊन दे आता. हा लोक चाल राहते का, घोड्यावर चलून देत नाहीत आणि पांदळे चलून देत नाहीत. कोणाचं चाल चाललं तर कसा खडा मारता आणि कसा चिखल अंगावर मारता, फक्त लोकांना माहिती राहते.
हम्म.
लोकांचं काय ऐकायचं, आपण आपलं करायचं.
पण मग इतके दिवस जेव्हा ते माणूस समजा ते हडपुला होता, आपण पैसे दिले, आता आपण चांगलं वहीत केलं, हा एक गवत नाही एक काडी नाही ठेवली आपण. आणि आमचा असं हेतू नव्हता बरं का की वावर घ्यावा का काय, असं नव्हतं, पहिल्यापासून नव्हतं.
दाजीला वाटलं
जाऊन द्या काय करते, पण ऐकत ना, करायचं आपलं जेवढं तेवढं करायचं, लोकांचं काय ऐकायचं. चला काही लोक फुगीत का ना बाबा, आपल्या फुगीत आहे तिकडे फुगीत असते ना, असे लोक लय राहते भरपूर.
तर नाही मग आता त्याच्या त्याला यायला माल दिसायला लागलाय समजा, ते काय कमी पैसे लागलेत का दाजी त्याला? होय, तुम्हाला पण माहिती आहे मग सगळं सोनं गहाण आहे, माहिती आहे का नाही?
पैसे तर लागलेच म्हणा. आता काय म्हणा,
मग आणि ती मेहनत, ते बिचारे लोकांची मेहनत, त्याने किती मेहनत केली
आता लोकांच्या तोंडावर कुठं हात लावते तुका? हा सांग बरं.
ते.
आजकाल तर काय म्हणते भीतीला कान.
हम्म
हम्म असेल
जाऊ दे, असो काय बात नाही. भावना बहिण हे जे आपलं आहे का आपण आता हेच करत जाऊ आपलं. बघू शकता हे हे जे एक एकर आहे का म्हणजे हे तुरीचं रान तेच आपलं.
हा
कशाला करायचं होय लोकांचं रान.
चांगलं त्याला तरी आपल्याशिवाय कोणी सांगा, त्याचे लोक सांगितलं लोक काही बी ते ऐकतात काही बी, जाऊ दे.
तर काही लोकांना असं वाटत असेल की बुवा सुना आले की सुना समजा हे करतात, फाटाफूट करतात समजा. पण मी याच्यामुळेच म्हणले होते, कारण की मला पहिलंच माहीत होतं की हे लोक असे आहेत. आणि मी याच्यामुळेच पहिलंच म्हणले होते की दाजी आपल्याला नाही करायचं ते शेती. तीन चार वर्षापासून म्हणजे आम्ही करत होतो, पण आम्ही काय म्हणजे असं एवढं काही हे नव्हतं केलं. मला माहीत होतं, मनावर नाही घेतलं.
मना नाही घेतलं.
मला वाटलं होतं की असंच होणार आहे म्हणून. हे दोन वर्ष झालं आम्ही जास्त मनावर घेतलं. मी एवढं म्हणजे मग एवढं सोनं नाणं सगळं गहाण ठेवून सैना दोन वर्षापासून आम्ही एवढं पैसा म्हणजे लावलाय, असं नाही बिगर पैशाचं नाही नसते होत काही.
साधं माहिती बघत पैसे शेती होत नाही म्हणून पैसे लागतात, पैसे आहेत नाहीत मग काही ना काही कुठे नाही करावं लागतात.
मग तुम्ही सांगा ना भावना बहिण, पैसे किती लागतात राव. मग एक विचार करण्याची गोष्ट आहे. पण जाऊ दे आता, हे दाजींना नाही ऐकलं. मग दाजींना तर आम्हाला म्हणले तुम्हाला लावू लावू द्यायलीस काय आणि तू काय आमच्या फाट पाडती काय.
घरामध्ये फाट पाडते का,
हा म्हणला ना दाजी तुम्ही, दाजीचा मार सुद्धा खाल्लेला आहे मी ह्या वावरामध्ये.
लय मारलं तिला मी एक दिवस. आंबे हात लावलीत मी घरी. म्हणलं बाया बाया कसं राहतात, म्हणलं चाभऱ्या राहतात घरामध्ये फाट पाडतात आणि राहते बाया बाया चाभऱ्या.
पाहिलं का? पाहिलं?
पण नंतर वाटलं इथंच खरे बाबा.
हा, त्याच्यामुळे बायकोचं कधीतरी ऐकलं पाहिजे. आता एवढा पैसा लावलाय भावना, आता मी काही जास्त बोलणार नाही. पैसा लावलाय, रान चकचक झालंय का नाही? होतं का रान चकचक? रानामध्ये किती गवत होतं होय? हा, आणि आता त्या लोकांनी बदग्यानी लावून दिला असं कोणी, जाऊ दे. हो काय काय बोलणारच नाही मी, कारण की आपले जेव्हा कमजोर असतात ना कान ऐकणारे, तेव्हा आपण लोकाला काय बोलू शकत नाहीत. आपले जर चांगले असले तर आपण लोकाला धरून ठेसू पण शकतो, है ना. पण आपले कान कच्चे ना,
हम्म.
है ना, आपले कान कच्चे, त्याच्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. असो, काय बात नाही, चला.
हम्म, बारीक आळ्या कुठून आल्या हो?
अहो आळ्यात त्याला तिथं अंगोर आले का
बघा ना.
बघा भावंड बहिणी, दाजीनं कसं मस्त चेक चेक केलंय का.